Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्ही बनवतोय गिलक्याची भाजी. आत्या गेले भुईमुग खुडण्यासाठी. दीदी टी व्हीवर काहीतरी लावताय मंत्र वगैरे. तब्येत बरी का दीदी तुमची आता?
मस्त.
बरं वाटतंय एकदम? स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, आता कपडे धुवायला जाते. इथं गिलक्याची भाजी झालेली आहे, चपात्या पण झाल्या आहे, किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं. आता जाते आता कपडे धुवायला. सगळं काम आवरलंय, आता आम्ही दोघी जेवण करून घेतो. या जेवायला. इकडं बा, अगं बाई लई गोड दिसताय. कसं वाटतंय आर सी बी जिंकली?
झोप नाही आली रात्री, माहिती आहे का?
हरली असती तरी झोप नसते आली, जिंकली तरी झोप.
हारली असती तर कदाचित झोप आली असती, कारण सतरा वर्षाची सवय आहे. हे <clears throat> असं म्हणजे शब्दात सांगता नाही येणार अशी गोष्ट आहे.
असं म्हणजे कसं
जो आर सी बी फॅन आहे ना त्यालाच माहिती आहे, जो कट्टर फॅन आहे त्यालाच माहिती आहे.
तुम्ही ना जरा हसून सांगा, त्या असं वाटलं हरलीच आर सी बी असं तोंड करून सांगू राहिली.
ते शब्द नाही, शब्द.
काय सांगावं तुला.
अच्छा, म्हणजे ते आनंद अश्रू येऊ शकते एखाद्या वेळेस.
अश्रू.
हम्म.
रडू नका, जाऊ द्या.
वनवास संपला, वनवास.
हो, वनवास.
वनवास संपला, एका माणसासाठी लय मोठा वनवास आहे.
रात्रीच विराट कोहलीला फोन केला होता यांनी. काय म्हणलं मग?
रडला रडला भाऊ. भाऊ बरं झालं.
भाऊसाठी जागे होते ते एवढे वेळ,
भाऊ, बरं झालं तुझा फोन आला. लगेच ढसा ढसा रडायला लागला.
नाही तर मी झोपलो.
चला, bye bye.
झाले आता.
Bye bye.
काय हो आज तुम्ही आमच्याकडं?
आमच्याकडे लाईट नाही आहे.
अच्छा,
आमच्याकडे दुष्काळ पडेल लाईट.
आमच्याकडं पण नाही हो.
तुमच्याकडे भरभराट.
हेडफोन घ्यायला गेली होती पण मला वरती सापडलेच नाही. मग आठवलं का सकाळी मीच खाली घेऊन आलेली, म्हणजे माझा परत चक्कर झाला. चला आता यांना पाणी देऊन येते वरती. ओ पाणी सांगितलं होतं ना? Welcome.
Thank you, thank you, thank you.
Bablu दादांचं पण इथंच काम चालू आहे आज.
कारण आज डेली आज पॉवर कट आहे त्याच्यामुळं.
लाईट नाही. हो, लाईट नाही आहे. तर लाईट नसल्यामुळं त्यांचं वायफाय बंद आहे आणि आमचं चालू आहे इन्व्हर्टरमुळं, त्याच्यामुळं ते पण आज इकडंच बसले काम करायला.
एक खाली एक इथं वरती. कसं चालू आहे काम?
हम्म, मस्त चाललंय.
मन लागतंय का आर सी बी जिंकली तर?
लय भारी वाटतंय. मी सगळ्या व्हिडिओ पाहतोय त्यांच्या.
हम्म. काल यांनी आर सी बीची मॅच होती तर आधी फोटोशूट केलं जर्सी घालून जिंकण्यात.
फोटोशूट दोन्ही यांचं करेल होतं.
हां, फोटोशूट दोन्ही यांचं केलं होतं.
हा,
हारले तर ते पण फोटोशूट केलं होतं आणि जिंकले तर ते पण केलं होतं.
म्हणजे दोन्ही वेळेस दोन्ही यांच्यासाठी काय काय पोस्ट करायची त्याच्यासाठी पोस्ट करेल होतं.
हम्म. म्हणजे जिंकले तर ते फोटो टाकायचे होते स्टोरीला आणि हारले तर जे हारल्याचे केले होते ते टाकायचे होते. पण जिंकले आणि जर्सी घेतल्याचा पण फायदा झाला काहीतरी जिंकले तर. नाहीतर बापरे घरच्यांनी लय येड्यात काढलं असतं तुम्हाला.
असं काही नाही. ते तर तसे पण सतरा वर्ष सवय होईल होती का तुला सकाळी तर सांगितलं.
सतरा सतरा वर्ष सवय होती, पण आता तुम्ही काहीतरी वेगळ्या मूडमध्ये होते ना.
असं तर असं तर मॅच व्हायला जायला होतं, ते याचं मन होतं.
फायनलपर्यंत गेली आहे, नाही नाही फायनलपर्यंत गेली आहे, त्यात तुम्ही जर्सी पण घेतली, तुम्हाला त्या जर्सीचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे होता. जर मॅच हारले असते तर तुम्हाला स्वतःला सुद्धा इतकं वाईट वाटणार होतं, खरं सांगा.
जर्सी घेतल्याचं वाईट नसतं वाटलं मला.
जर्सी घेतल्याचं नाही, पण
असं कस्टमाइज जर्सी होती ती, कधी बी कामा येईल मला अशी जर्सी.
पण थोडं तर वाईट वाटलं असतं ना, खरं बोला खरं.
हम्म.
हम्म. मला वडापाव खाऊशी वाटला होता. मग आत्यांनी लग्नाला गेले होते, वडापाव घेऊन आली. दोन प्रकारचे वाटतं.
या सगळ्याला गरम गरम आहे कुठं? हा एक
त्यांची मीटिंग चालू आहे, ते काही खाली नाही येते आता, त्यांना वरतीच वडापाव नेऊन देते.
खाते पहले खेलने दो.
पबजी लवर
हम्म.
यांची मीटिंग चालू आहे.
हम्म.
दीदी चहा बनवताय आता. आमच्या दोघींसाठी चहा आणि आत्यांसाठी दादांसाठी कॉफी.
My duty उसको जो खाने की इच्छा हो रही है.
दादा जांभूळ तोडायला गेले होते. आमचे जांभूळ पिकायला लागले आता. दीदींना जांभूळ खायची इच्छा झाली होती आणि लगेच आमच्या दुसऱ्या गरोदर बाईला पण इच्छा झाली आमचं पाहून जांभूळ खायची. खाली नाही यायचंय, वर द्या म्हणते.
हमारी सेकंड प्रेग्नेंट बघा. एक आंबोळ दिसलं ते तोडून दिलं तेव्हा.
हा ना, thank you त्याबद्दल.
हा,
आम्ही बी दिले ना, किती दिले मी त्याच्याबद्दल.
त्या काय
दररोज ठरवून वैद्य मरवाले या गोष्टी टेस्टी लागतात.
नाही नाही असं काही नाही, देते.
जरा अजून खाऊ.
मी आता तिथं निवडीत नाही बसलो, डायरेक्ट कच्चे बिच्चे तोडून आणले.
हे पा.
लय येणार आहे काही दिवसांनी सगळे.
हम्म, आता पिकत आले ना,
हम्म.
मग तुला वाटलं उगाच ड्रम घेऊन गेलो तिथे, एवढी मेहनत घेतली, एवढा येडा आहे का मी? कॅल्क्युलेट करत असतो मी किती रिटर्न आहे, काय इन्व्हेस्टमेंट वर, त्याशिवाय नाही जात तिथं मी.
त्यांना
चांगले चांगले खाऊन घेतो ना मी.
या ना खाली.
खाली नाही यायचं.
का बरं?
रामू फेक ना. काय तुला पायवर खाली पडेल का?
ते काय दिले ना.
<laughs> दादा म्हणते पायवर खाली पडेल का, पायवर खाली पडन का म्हणे.
घरात
मला नाही केलं असलं तर तिला घे ना ग.
ती केलंच आहे ना.
चार्जिंग कुठून राहते?
दुकान बंद करून चालले आता.
चार्जिंग मी काय तिकडूनच करून आणेल होता.
नको सांगू.
माझ्या फोनला चार्जिंग तीन दिवस टिकती, तीन.
हे पोर आहे ना, आम्हाला फॅन सुद्धा लावून नाही देते. या पा- या पुरी म्हणते पब.
थोड्याशा शेंगा वगैरे खुडून आले आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज आम्हाला बनवायचं आहे गवारीच्या शेंगा, आंब्याचा रस आणि चपाती. आंबे पाण्यात ठेवते तोपर्यंत भाजी बनवून घेते.
बाई आत्ताच काम संपलं, लगेच दुसरं काम भेटलं भाऊ मला. मी परमनंट कॅमेरामॅन झालोय डायरेक्ट श्रुतीच्या ब्लॉगचा.
दोघी पाड
खाली आलो का लगेच कॅमेरा घेऊन या.
काही पण आता सांगितलं लगेच खाली आले.
ए बबलू इथं जांभळं पाडून देतोय.
आले बर का.
अहो जे ते ज्याचे ते ऐका ना, प्रत्येक जण ज्याचे
<laughs> कुठं आले?
अ,
त्याच्या बायकोला जांभळं पाडून देते, तुम्ही मला दिलेच नाही अजून.
ओ इकडं इथं नाही हे
एव्हिडन्स एव्हिडन्स ब्लॉगमध्ये.
ए पहिले आधी ज्याच्यावर फोकस.
म्हणजे आधी दिलेले ते,
हा
तुमचा फोकस जाऊ दे, तिकडे जास्त आहे ना.
आजचा विषय चालू.
आज देतो ना मग आता.
ओ तुम्ही नीट धरा हो, कळतळी ना.
हे काय
अरे एक जांभूळ नाही आलं खाली अजून.
नाही ना, पिशवीत आहे ना.
पि- पिशवी भरेल आहे.
हा का?
आले बर का.
एक बी आलं.
अरे रे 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 बाबा बाबा,
ते पण खालीच गेलं ते ते तिकडे.
एक सापडलं भाऊ मला.
ए बरे.
एक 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 सापडलं.
एक नाही, हे पिशवीत अजून जांभळे. अहो हे बा,
कुठं आहे पिशवीत?
ओ इकडे पहा, इकडं इकडे मी तुम्हाला दाखवते.
इथं काळे जांभळे, आम्ही त्यांना म्हणतोय का ते काढा, त्यांना ते वरचे चार आहे तेच काढायचे.
ओ पाईप पाईप.
इकडे या.
हो थांबा थांबा, थंड घ्या
तुम्ही नाही एक बांबू घ्या.
त्या पाईपनी नाही पुरणार, तो पाईप नाही पुरणार, त्याला मोठाच लागल.
तुम्ही.
त्यांना आम्ही ना खालचे काळे काळे जांभळे ते दाखवू राहिलो, त्यांना वरचे जे चार आहे ना फक्त तेच काढायचे.
हा कुठे
हे पहा इथं,
कुठं
हे पण इथं आम्ही हा
ये ना, इकडे घ्या, तिकडे घ्या.
काय छोटा कवर घेतला भाऊ.
जांभळे जास्त आहे ना.
हा, येतील बरं का आता.
हा
तिकडे वा, तिकडे
<laughs> खाली कागद धरला, जांभूळ रस्ते याची मातीत पडू राहिले.
असं उभा धरा इकडे इकडं
हा इकडे
चालल्या तिकडं.
कष्ट नाही त्याच्यासाठी खायला दोनच भेटते.
ओके
अरे हा पडले पडले भाऊ, दोन पडले.
लई मोठे हो.
आले बरं का.
पडला पडला.
वा वा, मला भेटलं भाऊ.
अजून वर पण आहे, दोन आले.
भाई एवढी मेहनत.
बरं झालं आज लई ब्लॉग कमी होता.
<laughs> ब्लॉगर म्हणते आज लय कॉन्टेंट कमी होतं. अरे इथं पण आहे बाय, अय इथं खाली पाय बाय, इथं आहे पाय इथं.
हा, इथं खाली आहे.
सल्ले देण्यापेक्षा घ्या ना पैसे. हा मी व्हिडिओ काढी
नाही नाही
हां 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 हो.
जमते मला.
काढा ते
हा तू हाईट जास्त धर ना वहिनी, इतक्या वेळ म्हणजे.
अहो इथं लई आहे.
खाली जांभळावर पाहिल्याच्या नाही त्यांचं चिखल होईल.
तेच ना.
आता सुनील सगळे खाली पडणार आहे, कारण तिची जी पाडायची पद्धत आहे तीच चुकीची थोडी, आणि सगळे खाली
तर ते नका तोडू.
आले का?
पडले भाऊ.
अहो कुठे चालले तुम्ही?
सगळेच खाली पडले का? हे बाई, इथं इथं आहे आता जरा, आता पडेल बघ.
हा हा आता आता जरा इकडे या.
अरे
हा आले आले.
चार जांभळं पडले हो.
ये बाई इथं एक पडलेले बाई.
चार पडले, मग दोनच आले त्याच्यात.
पण याच्यात आले ना मधी.
दोन आले.
थांबा, मला खाली पाहून इकडे ना, इकडे भेटले ना, इकडे.
चार पाडी तो तीन बाहेर पडत आणि एक मध्ये पडत, बरोबर आहे.
जास्त बालाजी नाना तुम्ही कागदात पडता नाही.
सुंट्या हे पाय इथं आहे, पाय पाय तिथं नाही,
दोन पडले ना
हे बघ इथं आहे पाय, हे बघ इथं
एक हिरवं पडलं.
पुढं. आता तू तर कॅमेऱ्यात तिथं दाखव मला, तिथं पडलं तुला दिसू राहिलं, मला दिसू राहिलं की इकडं
कॅमेऱ्यात,
ते बघितलं.
हे बाय इथं, हे बाय इथं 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 इथं, हा इकडं लेफ्ट, हा तिथंच तिथंच वर
कुठं?
वर ते काय सरळ इकडे. ए
अहो हाय ते जांभळांचं चिखल होईल.
चिपड्या
अरे मला दिसना ना.
आता बाय
काढून घ्यायचे का ते एकदा?
काय सांगितली ते काय नाही.
काढून घ्यायचे का?
हा दिसले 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 दिसले. थांब
दिसले ना,
थांबा एक मिनिट. इथं चमटून दिले दोन तीन जांभळ तुम्ही.
भाई, मोबाईल मध्ये झूम करून दाखवत होता त्या तिथे म्हणे मोबाईल मध्ये आम्ही इकडे उभे आहे, तो मोबाईलच्या स्क्रीन मध्ये दाखवू राहिला तिकडे दिसे.
ते खाली पडलेले पण चांगले चांगले दोन.
मग तुला तसं दिसत नाही ना, म्हणून मोबाईलमध्ये दाखवावं लागत.
त्याला नाही काळा पाईप घ्यावा लागेल. अरे आता काय करा, दोघी धरा ना बाबा, एवढं एक गुप्त गठ्ठा पाडायचा इथं लय
त्यांना तेच म्हणलं दादाना खरंच म्हणलं,
तुमच्या बाबतीत
खाऊ न झाले तुमच्या औसने किती
त्यांना म्हणलं दादाना खरंच बायकोसाठी टिपड्यावर चढून एक बी न फुटता
ठीक आहे, यांना द्यायचे नाही बरं का.
काय द्यायचे नाही.
हा द्यायचे द्यायचे.
कागद धर ना. पाहिला भाऊ तिकडे गप्पा मारू.
सुंट्या हे बघ इथं पण
या बाय सायली, जास्त रुंद धरा तुम्ही, रुंद. हा हा आणि उचलून धरा त्याला, खाली आपटूच राहिलं ते.
रुंद धरा आणि इकडं आणि तुम्ही खालीच पाडला.
हा थोडी तिकडं सरक, शेती सरक तिकडं, सरक तिकडं अजून.
हा. सायली तू तिकडून जा.
ओके हा जरा आता तिथे या बा.
थांब थांब,
ते पडलं इकडे खाली,
पाण्या
ए वर दारा वर दारा,
अरे किती पडले पहा ना,
इकडे खाली बी पडू राहिले.
सायली पुढं जा पुढं जा, वहिनी तिकडे जा तुम्ही.
खाली लय पडले हो दोन
पडले का?
खालीच लय पडले आलं.
तीन.
बस का?
बस, खूप पानं पडली.
ए, किती बाबू याच्यात किती जांभळं पाडले पा.
हे पाय खाली लय मस्त मस्त पडले, मोठे मोठे.
<laughs>
सुंट्या, तुझी हाईट पुरण ना त्या तिथे पाय, तिथे वर डोक्यावर, एक्झॅक्ट डोक्यावर आहे भाई.
हे आता ते कशी
इथे तीन चार गडे पाय.
अथक परिश्रमानंतर थोडेसे जांभळं सापडलेले आम्हाला. पानं पानं खाली पडले. त्याच्यानंतर एवढी मोठी पिशवीतून
एवढी तळाला
तळाला फक्त जांभळे सात आठ दहा.
नाही, हाय अजून आहे.
<laughs>
हा,
हा
बरं झाली.
तुम्ही दोघेच एवढे जण.
हा,
पैपत घालून नाही, ये इथं खाली कवरनी धरले होते.
जेवण वगैरे झालंय आमचं आणि आता ही मूवी बघताय, आम्ही पण बघतो त्यांच्यासोबत. कोणता मूवी हो?
रेट्रो the Surya तिला नंगबोंग करून टाकलं म्हणून तिची झाकत होतो इज्जत थोडी.
हिचे कपडे कुठे गेले? <laughs> अहो चहा सांडला माझ्याकडून तिच्यावर.
हा का बिचारी कशी
म्हणजे मी म्हणजे मी असं पेत होते, डायरेक्ट कप असं झाला, माझ्या हातावर पण सांडला आणि उशीवर पण सांडला. मग तिचे लगेच कपडे काढून घेतले कारण ती खराब झाली असती. मग थोडा चटका बसला मला, पण ठीक आहे.
कस काय सांडला पण चहा?
अहो असं पेत होते आणि तो कपच असं झाला, म्हणजे असं ते कपाचा जो दांड.
नक्की चहाच होता ना त्याच्यात?
चहाचा चहाच होता,
<laughs> नक्की चहाच होता ना का दुसरं काही होतं?
चहाच होता हो. आम्ही आम्ही सगळे इथे चहा पित होतो आणि असं पेता पेता उशी होती ना, मी अशी उशी घेऊन चहा पित होते.
हम्म खरं सांग काय होत?
चहा चहा चहा
<laughs>
कोरा चहा.
कोरा चहा होता का?
हम्म. म्हणून तर उशीवर सांडला, नाही तर तसं कसं काय सांग.
त्यात पाणी टाकायचं ना थोडस.
नाही, मला पाण्याचा नाही पाण्याचा नाही आवडत, तसंच आवडतो.
नीट चहा होता का? नीट चहा होता ना? बा लोक म्हणशील बेवडे हो.
नाही रे बाबा, खरंच चहाच होता. हे काही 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 पण म्हणते, खरंच चहाच होता, पण कपनी साठला म्हणून सांडला तो.
<laughs>
नाही तर काय तुमच्यामुळे लोक मला म्हणन काही. एक तर त्या दिवशीच व्हिडिओमध्ये बॉटल होती.
बेवडी बायको, बेवडी बायको म्हणशील.
हम्म. बघा मग पिक्चर. जेवण वगैरे झालं, थोड्या वेळ गुड्डी दीदीच्या बाळाकडे गेलो होतो, त्याच्यासोबत थोडंसं खेळलो आणि आता घरी आलो झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.